नमस्कार आज बारामती लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दुसऱ्यांदा मी याज आगे माजा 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 या जागेवरती माझ्या नेत्या माझ्या मार्गदर्शक आणि ज्यांनी मला आणि माझ्यासारख्या असंख्य मुलींना महिलांना राजकारणात आणलं त्या आदरणीय सुप्रियाता सुळे या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या ज्यांनी कधीही चार वेळा मुख्यमंत्री असलेले साहेब संरक्षण मंत्री साहे, कृषी मंत्री, मंत्री असताना देखील त्याचा बडे बजावपणा केला नाही शरदाची प्रतिभा कशी असावी आणि त्याची प्रतिमा कशी असावी ते सुप्रियाताईच्या निमित्ताने ज्यांनी देशाला दिलं त्या आदरणीय प्रतिभा काकी आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माझ्या मार्गदर्शक आदरणीय विद्याताई चव्हाण या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपण सगळ्या माता भगिनी छत्रपती शिवरायांच्या हिरकणी सारख्या कुठल्याही दबावाला न जुबांधता हा सर करून या ठिकाणी उपस्थित झालात याबद्दल मी तुमचं अभिनंदन करते ही ऐतिहासिक निवडणूक आहे आम्ही राज्यभर फिरतोय पवार साहेब फिरतायत महाराष्ट्राचा काना कोपरा पिंजून काढतायत आज या निवडणुकीच्या निमित्ताने मला सगळ्या महाराष्ट्राला देशाला सांगायचंय कि ही निवडणूक गावकी भावकीची नाही ही निवडणूक नाही ही निवडणूक ना महाराष्ट्राच्या अस्मितेची बारामतीच्या स्वाभिमानाची आणि मोदी विरोध पवार साहेबांच्या विचारांची आहे त्यामुळे एकच मिनिट पाठीमागे सर्व महिला भगिनी आहेत जागा इकडे स्टेजच्या डाव्या बाजूला आहे प्लीज आपण पुढे या जागा पुढे आयोजकांना नंबर लावा स्टेज कडे धन्यवाद प्लीज कंटिन्यू ताई मला आवर्जून सांगायचंय आणि मी बर सांगते आदरणीय पवार साहेबांचं कुटुंब इथं उपस्थित आहे मला सांगायचं ही कुटुंबाची निवडणूक नाही आम्ही इथं आलो मेहत्रे ताई महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आलो अरे सुप्रिया ताई सुळे तुमच्या ता फक्त खासदार नाही जाणीवांचा तुमच्या आमच्या लेखीचा घेतला आणि महाराष्ट्रातल्या स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण कमी हो म्हणून पायी दिंडी काढली त्या सुप्रियाताईच्या सन्मानासाठी महाराष्ट्राच्या लेखीसाठी आणि या भारताच्या संसदेमध्ये तब्बल नऊ वेळा ज्यांनी स्वतःच्या कार्यकर्तृत्वानी ठसा उमटवलाय त्या सह्याद्री कन्यासाठी आपण तुम्ही सगळे एकत्र झालेलो मला कळतच नाही पुरुषार्थ लिगसी सिंहासन हे दिलं पाहिजे पुरुषांनाच ही कुठली प्रथा आहे मी ज्या भागातून येते ना तो धाराशी उस्मानाबाद आमच्याकडे आई भवानी तुझा भवानी साडेतीन शक्तीपीठापैकी एक तुम्ही येत असाल दर्शनाला आजी येता का नाही हात हातवर करा येतं का नाही इकडं बघा झालाय हातवर आणि असे साडेतीन शक्तीपीठाचा वारसा असलेला महाराष्ट्र आहे या वेळेस मतांचा जोगवा निष्ठेनी वडिलांचा आब राखत वडिलांची ताठ मान ठेवत ठेवणाऱ्या सुप्रियाताईंसाठी मतांचा जोगवा झाला पाहिजे ही प्रामाणिकपणे मतांचा जोगवा आहे आम्ही ज्यांच्यासाठी भाषण करतोय त्याचा मला अभिमान आहे अरे एवढ्या संध्या होत्या सगळ्यांना मिनिस्टर व्हायचंय सगळ्यांना पक्षाचा अध्यक्ष व्हायचंय सगळ्याला स्वतःच्या हातात सगळं पाहिजे पण या सगळ्याला जुमानून आपल्या वडिलांचा साठ वर्षाचा संघर्ष बारामतीच्या काटेवाडी पासून ते दिल्लीपर्यंत सहा जनपद पर्यंत सोपाय का हो आज काय लागत नाही सांगा मला तुम्ही एक घर बनवायला या माणसानी पक्ष उभा केला माणसं उभा केली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जा गडचिरोलीच्या अहिरीत जा भंडाऱ्याच्या तुमसरला जा तुम्ही भंडारा गोंदियाच्या चुल्हाडला जा आम्ही जाऊन आलो म्हणून सांगते तिथं सुद्धा लोक म्हणतात की पवार साहेबांना साथ द्या या महाराष्ट्राच्या सह्याद्रीला साथ द्या आणि त्यांच्या सह्याद्री कन्येला साथ द्या या ठिकाणी ही आपली सभा होती कोणीतरी मला सांगितलं की आम्हाला सांगता सभेसाठी हे मैदान मिळत नाही अरे ज्यांनी वाढवलं ज्यांनी तुमचे पाळणे केले सुकोडा डुकोडा केला त्यांना सुद्धा तुम्ही विसरताय परंतु ही माझी माता माऊली विसरणार नाही हा मला ठाम विश्वास आहे मोठ्या संख्येने तुम्ही आलात काही मी नेहमी म्हणत असते सोन्या चांदीचे दागिने किती असू द्या हो सोन्याचं पैंजण जरी असलं ना काकू ते आपण कुठे घालतो पायात पण तुम्हाला मला शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कपाळाचा टिळा होयचाय गुलाल होयचाय आणि 4 जूनला दाखवून द्या तुम्ही नारी शक्ती म्हणून हा महाराष्ट्र काय करतो दाखवून द्या मोदीजींना अमित शाहंना पन्नास खोकेचे लोक तुम्ही विकत घेऊ शकता परंतु बारामतीची जनता ह्या आई भगिनी कोणाच्याही पैशाला दबावाला जुमानत नाहीत त्यांच्या मनानं ठरवलंय काल मी करंजेला होते प्रियांका आहे का, का? तिथे एक महिला दुचाकीवर मोटरसायकलवर जात होती मला म्हणली थांबा जरा मी तुमचं भाषण ऐकते थांबा उतरले मी खाली मला म्हणले आमच्या बारामती मतदारसंघामध्ये एकच ठरलंय आमच्या मनानं घेतलंय ठाव बारामती लोकसभेत घुमणार सुप्रिया सुळेंचं नाव ठरलेलं आहे कालच मी व्हिडिओ पोस्ट केला मी डायलॉग करत नाही मला ऍक्टिंग करून भाषण करायला आवडत नाही जे आहे ते सरळ आहे सुप्रिया ताईंसाठी का आले माझ्या घरात ताई सरपंच नाही कोणी खासदार नाही आमदार नाही मामा काका कोणी कुछ नाही मी ताईंना विचारलं होतं दोन हजार बाराला ताई तुम्ही पवार साहेबांची एकूण एक मुलगी आहेत आमच्यासारख्या मुलींनाही वाटतं राजकारण करावं काय संधी देणार त्यांनी मला अकरा जुलै दोन हजार बाराला धाराशिवच्या स्टेजवर सांगितलं होतं तुझ्यात गुणवत्ता असेल सक्षणा तर तुला मिरिटच्या जोरावरती मी राज्याचं प्रदेशाध्यक्ष करेन आणि दुसऱ्यांदा तुमच्या समोर भटक्या समाजातली मुलगी बोलतीये हे क्रेडिट सुप्रिया ताईंच केलं ना नेत्यांच्या सुद्धा मुली होत्या भरपूर मुली होत्या परंतु माझं मिरिट होतं त्यांनी मला संधी दिली आणि याचं भान ठेवून मी इथं प्रचाराला आलेली पवार साहेबांचा अभिमान वाटतो मला माझ्या जिल्ह्यामधले सगळे नेते म्हणले हिच्या प्रचाराला जिल्हा परिषदच्या आल्या आणि काय म्हणे हिला कुणी मानत नाही मी म्हटलं एकदा पवार साहेबांना मागच्या दोन वर्षाखालची गोष्ट सांगते तुम्हाला सांगावं लागतंय लोकांना माहीत असलं पाहिजे मी बावीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला पवार साहेबांकडे गेले मुंबईमध्ये एकटीच माझ्यासोबत कुणी नाही हो माझी शिफारस करायला हिला करा हिला करा मी एकटीच मी गेले पवार साहेबांकडे साहेबांना म्हटलं साहेब माझ्या प्रचाराला सुप्रियता आल्या होत्या आता माझी टर्म जिल्हा परिषदची पूर्ण होतीये माझी इच्छा आहे मी तिकडे दवाखाने बांधले शाळा बांधले तुमच्या शुभ असते त्या सात कोटीच्या इमारतीचं लोकार्पण व्हावं पवार साहेबांनी क्षणाचाही विलंब न करता डायरी बघितली मला म्हटले सक्षणा सहा मार्चला मी तुझ्याकडे येतो अहो माझं सुपाचं काळीच केवढं मोठं झालं सह्याद्री एवढं आपल्या गरिबाच्या घरी पवार येत आहेत आपलं काय नाही हो कारखाना नाही संस्था नाही बालवाडी नाही पण पवार साहेब आले कारण सुप्रिया ताईन पवार साहेबांनी सांगितलं की गेलं पाहिजे आणि माझ्या वडिलांना विश्वास नव्हता हो तरी सुद्धा पवारसाहेब आले कारण वडील म्हणजे एवढा मोठा माणूस कारखान्याची उद्घाटन करतात तुझ्यातला कशाला येतील मी मला येणार आणि ताई काकी अक्का सगळ्यांना सांगते विद्याताई पवारसाहेब आले आणि पाच तास माझ्या कार्यक्रमात पवार साहेबांनी वेळ दिला आणि म्हणून या लेखीसाठी आम्ही इथं आलेलो आहे मला त्याचा अभिमान आहे उद्या आमदार की खासदार की होत राहील हो पण या छत्रपतींच्या डॉक्टर आंबेडकरांच्या अहिल्यादेव होळकरांच्या एक दाखवलं पाहिजे कि जेव्हा जेव्हा सोयक्या के आक्रमण केलेलं आहे सुप्रिया ताई मला रागवतील भाषणानंतर पण ताई मला हे सांगावं लागेल मी माफी मागून तुमची बोलते परत तुम्ही बारामतीला मला बोलवू नका लखोजी जाधवांनी महासाहेब जिजाऊंच्या शंभू शिव राजावरती आक्रमण केलं होतं त्यांच्या त्या रियेचा तो आक्रमण केलं स्वराज्यावर केलं तेव्हा जिजा त्या जिजाऊंनी जन्मदात्या बापाला म्हणलेला आहे सोयकी आहात आणि मी तुमची लेख काय म्हणून शांत बसेन असं वाटू देऊ नका तुम्ही चुकलात तर वेशीवर अडवला जाईल हा महाराष्ट्र मासाहेब जिजाऊंचा आहे महिलांना कमी समजू नका महिलांना कमी समजू नका आईला देव होळकरांचे पती वारले मल्हारराव होळकर स्वर्गवासी झाले तेव्हा राघोबा दादा पेशवे ज्या पद्धतीने ते अमित शहा आणि मोदी येत आहेत ना त्या पद्धतीने ते आले आणि म्हणले की आता इंदोर संस्थान आमचा आहे तेव्हा त्या देवीने सांगितलंय राघोबाजी स्त्री आहे म्हणून मला ललकारू नका मी मल्हाराव होळकरांची सून आहे आणि या माळवा प्रांताची महाराणी माता आहे मला ललकारू नका कोणी माझ्या मागे नाही असं समजू नका माझ्या मागे जनता आहे आणि तसच सुप्रिया ताई तुमच्या मागे लाखो महिला भगिनी पुरुष आहेत या स्टेज वरती तुम्हाला कोण मंत्री संत्री दिशना, वनवास मिल गया राम हो गे वनवासी करायचे का तुम्हाला एका मुलीला एकटं पाडायचं एका स्त्रीला मला अभिमान वाटतो की पवार साहेबांच्या सोबत खांद्याला खांद्या लावत सुप्रिया वडिलांचा मान राखला काय पाहिजे असतो एका वडिलाला मुलीकडून तिने आपले मान आपली प्रतिष्ठा आपल्या सव आपल्या कुटुंबाचा आब आप राखावा सुप्रिया ताईनं तो राखलेला आहे राहिल्या वडिलांसोबत उभ्या आज पवार साहेब लढतायत एका दिवशी चार चार सभा घेत हात थरथरतो बोट सुजलेली आहेत तरी सुद्धा साहेब लढतायत आणि तुम्हाला मी आज आव्हान करायला आले महिलांना एकटं पाळायचं नाही हो सुनंदा काकी पवार शर्मिला ताई आज त्यांच्या नणंद आहेत पण या भाँजाये, या भाऊजी आहेत या भाऊजयांचा मला अभिमान आहे कारण भाऊज ही आईप्रमाणे असते असते का नसते असते का नसते मला सांगा आणि त्या आईच्या भूमिकेत आहेत आज नंदेच्या बाजूला उभे आहेत अभिमान वाटतो मला मला महाराष्ट्राला सांगायचंय आपण सर्वजण ही निवडणूक हातात घ्या बारामतीच्या जनतेने हातात घ्या सुप्रियाता एक लढाऊ लेक आहेत या लेकीला साथ द्या महाराष्ट्राला आणि दिल्लीला दाखवून द्या कि कदी की महाराष्ट्र कधी दिल्ली समोर झुकला नाही झुकणार नाही आणि झुकू दिला जाणार नाही हे बारामतीच्या महिलांनी ठरवलेलं आहे दोन हात करतात साडेपाचशे सगळे घाबरून लपून छपून बांजरा सारखी ही पठ्ठी सिंहासारखी गर्जना करतात सुप्रिया ताई त्याचा अभिमान वाटू द्या धनगर आरक्षण असेल मराठा आरक्षण असेल लिंगायत मुस्लिम असेल धडा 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 एक फोर्टी सेव्हन सारखे बोलतात आणि तुम्ही त्याची थट्टा करता महाराष्ट्राची लोक बघतायत ना ही थट्टा सहन केली जाणार नाही मग तुमच्याकडे सगळे आयुध्य आहेत सगळ्या शक्ती आहेत तुम्हाला सांगते सांगतेस उदाहरण देते आणि थांबते महाभारतामध्ये कौरवांकडे भीष्म पितामा होते कर्ण होते तसं तुमच्याकडे ईडी सीबीआय सत्ता आहे पण लक्षात घ्या नैतिकता शिष्टाचार प्रामाणिकपणा पांडवांकडे होता आणि याच सारथ्य कृष्ण नावाचे पवार साहेब करतायत आणि आम जनता सुप्रिया सोबत आहे तुम देखना जंग जब लाजमी होती आहे तो लष्कर गिने नाही जाते सुप्रिया ताईने गिनले नाहीत इकडे गेले तिकडे गेले माझं काय होईल लढल्या लढाऊ लेखी सारख्या की सार मी लढणार मी भिडणार आणि मी जिंकणार सुद्धा कारण हा महाराष्ट्र आणि शिंदे अहिल्यादेवी देवी रमाई आणि मा साहेब जिजाऊंच आहे आणि तुम्हा महिलांना शपथ आहे महिलांचा लेकींचा आप दोन्ही घरी आपण राखत असतो ताई राखतायत त्यामुळे आव्हान करते की ते येणाऱ्या सात तारखेला तीन नंबरच बटन सुप्रिया ताईंचा फोटो आणि विजयाची तुतारी स्वाभिमानाची तुतारी वाजवा जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवाद गरजा हिंदुस्तान चॅनल ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा